कुठे एवढं गाडी?
मस्त आहे. हे काय चटई आण बाई.
ठेवा ठेवा.
चटई आणू, चटई आणू झाड अजून चटई टोचन ना ती खाली.
आण ना. मी नुसती हिरोईन, नुसता कापूस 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 चंपीला.
लय रडलं बाई आज म्हणजे पाखरू.
हा, चंपू.
राम बाळासोबत बोबडच बोला का म्हणजे बोबड बोला त्या लाड लाडाना.
मग तिला समजलं असं.
हा.
बबलू सोने माझी गोड गोड पली.
ओ. नच घ्या.
राहिली ती आज.
नाही, बोला ती, बोला ती.
सांगू राहिली ती.
इकडे ये, इकडे जा.
सांगू राहिली ना? हा.
इकडे कुठे येते? हो.
शांत कर बाबा.
चला चल, बस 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 बस, आजीच्या मांडीवर बस. तुला आजीची मांडी माहिती आहे ना आजीची?
आज आजी
जा, जा.
आता शांत होईल.
पिल्लूला पण पिल्लू.
बघितलं का आजीची? आजीची
कर पिल्लू, कर पिल्लू, कर बाबा, का का तुझी आणि माझी एकच गंमत, दोघीला सण व्हायना गरम. अरे बाबा, नाही रे, नाही माझ्या पिल्लूला नाही रे दादा. पाहिलं का, मा तसंच तिचं आणि मा एकच गंमत. घाबरट होती आम्हाला नुसती घाबरट.
ते काय काय कमेंट येतं ना, अक्काव पडली.
हो, नाही नाही दादा, नाही माझ्या पिल्लाला नाही, माझ्या पिल्लूला नाही बाबा. कपडे काढायचे, नावबाई नाही केली, जावळ काढलं तुझं, आता हे केस धुवून काढायचे बाई. हा, अशी काय करते अडवण तू?
तिच्या लय गप्पा.
आता सूर्यका, लवकर चहा पी.
शान आहे तू पिल्लू.
अक्का बरोबर तुला आंघोळ घालावं लागं लागल.
तुम्ही काय करणार? पाणी होतं लागा.
नाही नाही, त्या तुम्ही काय नुसत्या मावश्या झाल्या का आला?
2 दिवस घातली बाई आज तुम्ही दोघं.
तुला बी 2 दिवसात बाई बाई करा.
तसं नाही.
तसं नाही, तसं नाही, इथं उकळ उकळ.
बरं झालं
कपडे काढा.
झालं त्या कवाला बाई.
आता मस्त घेतलंय बाबानी उचलून. हा बाबा, मिशा टोचल्या. अगा गा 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 गा. टोचल्या टोचल्या बाबाच्या मिशा.
बाबाची पप्पी घेतली आज, कोणचीच घेतली नाही अजून, पहिल्यांदाच घेतली. एका लहान बाळाची माकच बघती आजी. बाबा संग बोल ना.
बाई काय पाहती?
बाबा कुठे पाय बाबा लय आरडाते बरं का बाबा मोठ्याने.
ते बघ, ते पुसून काढ. काय नाही होत, काय नाही होत, तोंड पुस.
नको नको.
अहो, तू कुठे जातो?
मानेला हात राहू दे, मानी का धरा दादा.
नका, तुम्हाला नाही जमणार. द्या, द्या, द्या. हळू सोडा. द्या इकडं. काढा काढा, हळू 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 हळू, घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका. अरे पिल्लू, बाबाने घेतलं होतं तुला. हा? अगं बाई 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 बाई. पिल्लू तुला कठीण आहे. का होतं?
हे घे ना तुला. तर आता संध्याकाळचं जेवणाचं नियोजन चाललंय. सगळे बाहेर बसले जेवायला. दादा आणि ते आले हात बीत धुवून. चलो बाहेर बनाया है सब बैठक. बाळाची सोय केली तिकडल्या बाजूने हवेशीर.
कोण आणू? मी आणू?
इकडे कुठं दिशा कोणती?
बरोबर आहे. हम्म. ए, आणती का सूर्या का? आण म्हणा. चला चला चला. थोडस माग ओढून ठेव.
इकडे ना.
हम्म. हा, असं. अरे.
भाजी त्याच्यामुळे तरी येतीच.
तो बनवलो.
आपल्याला अजून भाजी जमत
जमत नाही अजून. भाऊ आहे बनवायला.
भाऊ त्याला टेन्शनच नाही.
राहुलने अजून बनवलंच नाही का?
नाही नाही.
तर आम्ही बाहेर हवेशीर सगळे.
मटणाचं कालवण. इकडे चालू आहे झोका.
मग आता हवेशीर बसलो आपण.
हवेशीर बसलोय.
मस्त वाटतं. खरंच हवा लय भारी राहील. इथे इथे इथे. ओय, या इथे बसते की इकडून.
हा.
या इकडून ये पायाजवळ.
चुकून जा, चुकून.
अक्का ते सरकन थोडी मग. या इकडून मस्त मस्त हवा येते.
कोणाला देऊ?
ते तुला दे तिकडे.
मला रस्ताच द्या फक्त. खाली तीच मगाशीच.
मस्त येते ना हवा इकडून.
हे आणलं घे.
आणि सूर्यकाताई पहिल्यांदा थांबली बरं का आज आमच्या इथं. कसं काय वाटतंय सूर्यका वातावरण? हवा बिवा कशी काय चालली?
कार्यक्रमला यायची पण लगेच निघून जायची नाही का?
हा.
इथून पाठी माग आली दोन तीन वेळेस, पण लगेच जायची. आणि आता जेवण रेडी झालं, आम्ही जेवण करतोय. आणि काळे पाहुण्याला पण मिस करू राहिले त्यांना. मी दोन तीन वेळेस म्हणलं चला, आले नाही.
त्यांना सुट्टी नव्हती ना, नाही तर आले असते.
हा ना. तर चला बसू जेवायला मग. असं.
भाजी खायला कोण
इकडे काय झालं तर?
कशी बोलत आजी सोबत?
आमची जागृत चालू झालेली ना मग आता
करमलं तिला आजीच्या घरी, करमलं.
मारतो म्हणा आम्ही.
आजीच्या घरी करमलं.
म्हणा मला करमलं.
कशी बघा ती, कॅमेरा चालू केला त्या मॅडमनी नजर दिली.
म्हणा मला.
काळा टीका भारी दिसतो तुला.
एक वाजच तर 12 11.
बरोबर आहे ते.
हळूहळू एकला सगळे गायब
मम्मीचं वजन मम्मीलाच उचलावं लागतं.
मम्मी एकटीच
काय गं बाई, टायमाला कोणाला घ्यावं लागतं?
मावशी 12 वाजेपर्यंत गायब होती, आजी 12 वाजेपर्यंत.
आपण फक्त तिला आधार दिला, टायमाला तिचं वजन तिलाच उचलावं लागलं, तिलाच कळा घ्यावा लागला. आपण फक्त आधार देतो तिच्यापाशी.
आपण आधार घेऊन बी तिलाच करावं.
त्रास कोणाला झाला? तिलाच झाला.
आणि आता पण जागून जागून सगळे बरोबर त्या वेळेस जागा त्यानंतर गेल्या मग आईकडे
त्या
ते मम्मीलाच सांभाळावं लागलं.
मग मी मम्मी
नाही, आज आहे ना आजी, आजी ना एक दोन.
काय मावशी काय म्हणते आज आजी सांभाळेन, सांभाळेन म्हणा. काय गं बाई?
आजी लय मस्त सांभाळीन बाई.
कशी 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 उजाड झाला आता पा कशी बाहुली.
हा, कशी झालं?
हा? खरंच बाहुली बाई.
बाहुली.
बाहुली.
आजीची बावली आहे तू.
किती छान छान बाहुली बाई ती, नाजूक डोळे.
त्या दिवशी दवाखान्यात चाललो का, म्हणलं आजी क जायचं, कुसुम आजी क जायचं, पिंपरीच्या आजी क जायचं, सारं रस्त्याने गप्पा मारीत गेलो बर का.
नाही बाई. कसं कळतं? हा.
आणि दवाखान्याची पायरी चढलो आणि अशी वर छाता क पाहिलं बाई, जे बोंगा पसरला.
हा. अगं बाई बाई बाई, बोंगा म्या फोनवर ऐकला तिचा.
सुरेखा मावशीने फसवलं मला.
फसवलं घ्यायचे तिला.
उचलून घेऊ.
हा तेव्हा
हा.
अरे बाबू,
अगो बाई.
घ्या घ्या उचलून.
घ्यायचंय.
चालतं ग माझ्या पिल्लू.
घ्या.
चलो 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 चलो
तेव्हा त्याला म्हणलं हसली पा.
आजी तुझ्या
चलो
घ्या आजीला म्हणा
घ्या घ्या घ्या
चलो चलो.
घ्या उचलून.
घ्या म्हणा.
डोळे पान कशी
घ्या घ्या
घ्या घ्या घ्या.
करती, डोळे पान कशी करती, डोळे पान कशी करती, डोळे पान कशी करते माझे
घ्या घ्या घ्या. उचलून घ्या आम्हाला, घ्या उचलून.
तिकडं वाकत आहे
पिल्लू. चल,
पडू का इकडं?
येऊ का ग? हे पण नको.
नाही, ती घेतल्यावर लय गपगप होतं तिला.
ते नको घेऊ.
अग बाय बाय, नाही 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 घेत, नाही घेत, नाही घेत, नाही घेत.
ते नाही घ्यायचं, एवढंच घ्यायचं बाळाचं सगळं.
हा, बाळाचं घेतलं तरी चालेल.
बाळाचं घ्या ना.
घेऊ राहिले बाळाचं.
नाही घेतलं ना.
चल चला. आ?
हो नाही, लय टाइम केला घ्यायला.
काय काय झालं? घेतलं ना बाय, आता गप्पा मारून मारून घेतलं बायला
लय टाइम केला.
मूडच गेला आजी.
माया. काय झालं बाबा तुला?
हा. आजीचा
तिचा मूड गेला.
तिचा मूड गेला.
मूड गेला तुझा? मूड मध्येच घेतलं मी.
अहो, सेकंदात घे म्हणलं का घेतलं बाई.
हा, मूड मध्येच घ्यायला बाई. हे बघ पप्पा.
नाही जमत तुला अक्का.
आता नाही आता.
नाही काशी खाली.
हा.
हे बहिणीची घेले.
नाही जायची, नाही जायची तिला.
काकीने घेतली बर का आता.
हा.
तेव्हा मावशी पप्पा का बघत होती. हल नको, हल नको.
ती कॅमेरा पाहते, कॅमेरा.
इकडे इकडे. एवढं नको, एवढं नको.
एवढी नाही हलवायची.
हलवलं नाही तर राहते ती.
मांडी उठी अंग अशी अशी.
हा.
काय झाली ती नाही हलवलेली रडायला लागती.
नाही हलायची, नाही हलायची.
हा, आज मजा वाटली.
ए पिल्लू,
काय काय काकी काय म्हणते बघ तिच्या बघ.
इकडे पाय, इकडे पाय.
नाही, आजी मला.
अजून आजी कस पाहत.
काकी कुठे आहे? काकीच्या तोंडात पाय.
अजून आजी कधी पाहती.
आजी इकडे तो आजी का आली नाही.
नाही ती पाहती ती.
हा? काकी काकी काकी.
ऐक पाहती. ए पिल्लू,
तिला आजी दिसू राहिली.
हे?
काय ती पाहिलं सुद्धा माझ्याकडे.
ती पाहतच
आज ती असंच राहते कधी कधी.
पाहिजे पाहिजे. ओळखी.
आमच्या पप्पाला अशीच करायची.
हम्म.
ओळखी ओळखायचं.
पप्पा बघत नव्हतीच, म्हणजे नव्हतीच लवकर.
हाय का, हाय का, इकडेच नजर तिची पाय.
तिकडं बघून घेते गाणं गाणं.
त्या बाय
आमच्या पप्पाला
पाय ना कशी
माक अशीच करायची.
असंच करायची.
कान कान पाहती.
आम्ही पप्पाला असंच करायची. पप्पा गेला का
काय ग? हा.
काय ग बाहुले, ही काकी आहे ना तुझी
तिकडे साईडला पाहिजे.
हा ना.
लाडाची काकाची.
गेली लगे तिची मजा दाखवली होती.
हं?
काय ती माग पाहिलं सुद्धा.
अरे अरे अरे, तुला का पाय ना काकी दिसलीच नाही तिला अजून पहिल्यापासून.
आज पहिल्यांदाच घेतलं कोणी म्हणशील का ग?
पहिल्यांदाच दिसली काकी. अगं आजीच दिसली तिला जन्म झाल्यापासून.
अय पिल्लुड्या, पाहिलं.
काय झालं आज?
इकडं चाललाय स्वयंपाक आता.
पुरण वाटायचं ते परत घेतो पीठ मळायचं.
या सविता ताईच्या आई आहे, आल्या स्वयंपाकाला मदत तिला.
त्यांची आई आहे का? मी ओळखलंच
हा.
हा, सविताची आई.
नव्हतं.
आणि प्रियंका आणि राहुल जरा बाहेर गेलेले आज. लवकर गेले ते,
असं काय ते.
कोपरगावला गेले ते. आणि इकडे पुरण करते सुरेखा ताई.
चहा.
माझा पण चहा गार होऊन जाईल.
मावशी.
ए अरे, तिथं चावती कशाला सोरका तू?
दादा. मग मावशी तिची.
माझ्या माझ्या पोरीचा की शिंगाल तू इथे करून.
तुमच्यापेक्षा तर चांगली पप्पी घेतली तुम्ही पा.
हा, आणि इकडं चाललंय अक्काचं काय बनवती काय नाही. अक्का काय चाललंय?
सार घेते बनवून.
हा,
सार बनव म्हणलं.
सार भात.
गुळवणी ठेवलंय.
हा.
आणि अजून भजे काढायचे, कुरड्या करायच्या. आणि मग पुरणपोळ्या करायच्या.
मग सवासनी जेव घालायच्या.
आणि मग सवासणी जेव घालायच्या. बघ किती ताण राहते स्वयंपाकात. मग कंच स्वयंपाक बराबर.
पुरणपोळ्याला जास्त झटे राहत.
किती झटे पुरणपोळीला बघ.
हा ना. त्यातल्या त्यात तर राहुल आणि ते जरा बाहेर गेले.
हा ना.
सविता नाही आली. साराला फोडणी देऊ राहिली का?
हम्म.
तर अक्काने मसाला वाटून घेतलाय, खोबरं आहे, लाल तिखट वगैरे सगळं घेतलंय. त्यात भाजी शिजली.
इकडं भाजी टाकेल, घासच निवदासाठी लागती. सार टाकलं म्हणजे मग भजे कुरड्या करू इथं आणि तिकडं लगेच सट्टू बाई मावला नेऊन ठेवायचं, पण हिला कुठं तेवढं आणि जाऊ घेऊन बरं उन्हात आणत नाही, मला माहिती नाही ती निघाली.
आणि हा निवत कुठं ठेवायचा रे अक्का? तेच ना. एवढं सातारा.
एवढं लांब नाही न्यायचं तिला. तुम्ही ना इथं देवापासून हात जोडायचे. आम्ही जागेवर निवड ठेवून दारात देऊन निवड ठेवून आणि सापलं नाही तिकडं नाही न्यायचं तिला.
सुरेखाताई करते आता भजे.
भजी.
लावलं ते आले जरा आज सकाळी सकाळी फिरून आले लांबून चक्कर मारून <laughs> कोपरगावला जाऊन.
पण बाहेर गेलो होतो, बाहेर गेलो होतो बाहेर.
आणि ना सुरेखाताई पण म्हणते बाळ खूप धार्जिन झालं. तिला पण त्या दिवशी पेमेंट, आम्ही आल्या आल्या दिवशी पेमेंट आलं, राहुलला पण आज पेमेंट
हा हा.
मला पण पेमेंट आले.
आलं.
बाळ दार्जिन.
ज्या दिवशी जाऊ ना त्यांचे पेमेंट झाले दोघा.
मला ना ज्या दिवशी झाली का त्या दिवशी दार्जिन झाली ती.
हा, झाल्याच्या दिवशी पण आलं होतं पेमेंट.
म्हणजे तेव्हापासून तर दार्जिनच आहे,
ते सगळ्यांनाच
हा,
पण
भेटायला झालं.
खूप आनंदामध्ये आज पेमेंट झालं, टेन्शन नाही मला.
झाल्या झाल्या दार्जिन झाली.
आणि राहुल पण आज खुश झाले.
मी काय म्हणून राहिलं, ती आपली लक्ष्मीच घरी येणार आहे.
आता नेमका वणी त्यांना
पहिल्या व्हिडिओ मध्ये म्हणलं होतं ना मी काल.
हा,
महिनाभर थांबायचं होतं, पण बंगल्याचं काम चालू असल्यामुळे ना जाऊन यावं लागणार परत.
आता आज त्यांना तिकडे जायचंय. आता फोनवर नव्हते बोलत का
हा ना, परत धावपळ, अचानक फोन आला, नाही तर
आता आहे ना
म्हणून तिथं नाही तर आम्ही
महिनाभर थांबायचं होतं.
तू आणि पोर झोपेले ना आता, मग तू इथून पाया पड.
थांबणारच होतो. हा हा,
मी महिने जाणार आहे तिकडे
हा, इथं दोन दिवस इथं ठेवा, इथून पाया पड आणि बाकीचे ते ताट घेऊन ये ना तिकडं मावल्याला जाते ना.
नाही पडत आहे. हा, आत्यांनी निवेदन ते केले.
ते काय तुला दाखवते
निवत दाखव ना.
हा,
हे बाई बाहेर ताट भरून घेतलंय मी.
माझं पण मावलं.
अनुच चालतंय मस्त.
आणि
आवरायचं काम. ओ हे बाई निवड तुम्ही घेऊन जा.
मामा आता निवद घेऊन जाणार आहे.
आणू एक बाबल बाटली दे पाण्याची. गाड्याची पेटी घे. हे बाई निवद आहे ना इथं दोन ठेवायचे. अश्विन इथून पाया पडन कुठून आपल्या चिऱ्यापासून दोन निवद इथं ठेवायचे. बाई वटी भरण कुठं ठेवायचं आपल्या माव, हा असंच ठेवायचं आणि नारळ फोडायचं आणि पाणी घालायचं.
असंच ठेवून द्यायचं असंच.
पण दोन निवद पहिल्या सुटी इथं ठेवायचे, ती पाया पडन आणि ती मागे येईन, तुम्ही पुढं जायचं.
पाण्याची वाट.
मग चप्पल घाला अश्विन, तू इथं पाया पड.
आत्ताच का?
हा तू नको जाऊ तिथं, चप्पल घालून जा.
चप्पल खालीच वाटतं.
फक्त दोनच ठेवायचे इथं.
आमचा डुग्या मस्त बसलाय. ए डुगडी डुगडी, ए डुगडी. डुग्याला घेतला असतं मी जवळ जाऊन, पण आता तो खराब झालाय आणि मला बच्चाला घ्यावं लागतं. डुग्या म्हणत असं पहिले तर मला घ्यायची, बच्चा नव्हता.
व्हिडिओ चालू आहे, आरडू नका. काय काय करू राहिले? 12 वाजले, आरडू नका लय.
ए डुग्या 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 डुग्या.
राहू दे, गिजू लागत बाई, राहू दे.